पण जरांगे पाटलांच्या आसनावर जरांगे पाटलांनंतर जर कोण बसला असेल तर त्या भूमिकेमुळे मला बसण्याची संधी मिळाली. बाबांचे मी अशी आभार व्यक्त करतो सगळ्या देवांचे आशीर्वाद. आणि हा आपण जो प्रश्न केला की जरांगे पाटलांनी सिनेमा बघितला का, ह्या सिनेमाची जी स्क्रिप्ट आहे ही जरांगे पाटलांनीच आम्हाला सगळी दिली, त्याच्यामुळे त्यांनी स्क्रिप्टमध्ये सिनेमा बघितला आहे. आमचा वीस जूनला संभाजीनगरला प्रीमियर आहे, रिलीजच्या आदल्या दिवशी. त्या प्रीमियरला जरांगे पाटील प्रमुख उपस्थितीमध्ये असणार आहेत आणि त्यांच्या शुभेच्छा पूर्णपणे आमच्याबरोबर आहेत.
आज सायंकाळी सात वाजेच्या सुमारास साई मंदिराजवळ चार ते पाच चारचाकी वाहनांचा ताफा भरधाव वेगानं आला आणि या वाहनांवर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील नावाचं पोस्टर आणि त्या वाहनातून पांढऱ्या रंगाचा कुर्ता पायजमा आणि गळ्यात भगवी शाल वाढलेले केस असा पेहराव केलेला उंचपुरा व्यक्ती बाहेर पडताच त्याच्या मागोमाग सोबत आलेल्या तरुणांची गर्दी धावपळ करत आत शिरली आणि शिर्डीतील कट्टर जरांगे पाटील समर्थक युवा नेते ताराचंद कोते आणि काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चौगुले, प्रकाश गोंदकर असे तरुण साई मंदिरात दर्शनासाठी गेले असता ज्यांनी हा ताफा पाहिला त्यांनी लागलीच शिर्डी साई दर्शनासाठी मनोज जरांगे पाटील आल्याची चर्चा सुरू केली. मात्र प्रत्यक्ष पाहण्यासाठी गेले असता येत्या एकवीस जून रोजी महाराष्ट्रभर प्रदर्शित होत असलेला बहुचर्चित संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील ह्या चित्रपटात जरांगे पाटलांची भूमिका साकारणारे अभिनेते रोहन पाटील, निर्माते गोवर्धन दोलताडे, दिग्दर्शक शिवाजी दोलताडे यांसह चित्रपटाची टीम आणि सहकारी शिर्डी साईचरणी चित्रपटाच्या यशस्वीतेसाठी पोस्टर ठेवण्यास आले होते. यावेळी अभिनेते रोहन पाटील यांनी शिर्डीत साईबाबांचे दर्शन घेऊन मनाला शांती लाभल्याचं सांगत मनोज जरांगे पाटील यांची व्यक्तिरेखा साकारण्याचं भाग्य प्राप्त झालं ही जीवनातील मोठी आनंदाची बाब असल्याचं मत व्यक्त करत येत्या एकवीस जून रोजी प्रदर्शित होणाऱ्या संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाच्या यशासाठी बाबांकडे प्रार्थना केल्याचं सांगितलं व सर्वांनी नक्की हा चित्रपट पाहावा असं आवाहन केलं आहे.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. एक मराठा लाख मराठा,
खुशखबर, खुशखबर, खुशखबर. शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारतीत डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
फार छान वाटते. प्रथमतः माझं नाव रोहन पाटील, मी शिर्डीकरांना मानाचा जय शिवराय देतो. आमचा येणाऱ्या एकवीस जून दोन हजार चोवीसला राज्यभर प्रदर्शित होत असलेला सिनेमा, ज्या व्यक्तीने राज्यातल्या बलाढ्य लोकांना घाम फोडला आणि एका मागणीवरती आप लढत राहिले, ते मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्यावरती संघर्षयोद्धा नावाचा प्र सिनेमा आमचा एकवीस जूनला प्रदर्शित होतोय. त्याच्यामध्ये मी माननीय जरांगे पाटलांची भूमिका साकारली. माझ्याबरोबर आमचे शिर्डीचे सहकारी आदरणीय कोते साहेब असतील, दादा असतील, आमचे सिनेमाचे स सचिन चौगुले साहेब असतील, दिग्दर्शक शिवाजी दोलतडे असतील, सिनेमाचे गोवर्धन दोलतडे असतील. खूप छान वाटतंय, बाबांच्या चरणी नतमस्तक झालो. आणि मला आपल्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की येणाऱ्या एकवीस जूनला आपण हा सिनेमा जाऊन बघा, कारण जरांगे पाटलांचं यश तुम्ही आम्ही जगाने बघितलं, पण जरांगे पाटलांचा संघर्ष जाणून घ्यायचा असेल आणि जरांगे पाटलांनी हा लढा कसा उभारला आणि त्यांना का लढावं वाटलं आणि ते कसे लढले आणि त्यांना त्या लढत असताना काय अडचणी आल्या, कोणी दाबण्याचा प्रयत्न केला, हे ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवलं आहे. येणाऱ्या एकवीस जूनला आम्ही राज्यभर हा सिनेमा खूप मोठ्या पद्धतीने रिलीज करतोय. आणि बाबांच्या चरणी एवढंच सांगायला आलतो की हा सिनेमा राज्यातल्या सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी बघावा आणि जरांगे पाटलांचा संघर्ष जाणून घ्यावा. आणि मी आपल्या माध्यमातून एकच सांगेल की कोणत्याही क्षेत्रामध्ये आपण संघर्ष करत असाल तर तो संघर्ष कसा करावा, तो जरांगे पाटलांसारखा करावा आणि जरांगे पाटलांनी संघर्ष कसा केला हे ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवले. त्याच्यामुळं आशा करतो की येणाऱ्या एकवीस जूनला आपण हा सिनेमा आपल्या परिवारासह जाऊन बघाल आणि जरांगे पाटलांचं नाव हे सिनेसृष्टीमध्ये सुद्धा रेकॉर्ड ब्रेक करेल अशी आशा करतो. आणि शिर्डीकरांना धन्यवाद देतो. बाबांचं दर्शन खूप छान झालं, आमच्या इथल्या सहकाऱ्यांनी खूप कोऑपरेट केलं. आपल्या विचारांनी आणि आपल्या कर्तृत्वाने यशाच्या शिखरावर पोहोचलेले जरांगे पाटील यांच्यावर सिनेमा निघतो आणि त्या सिनेमात त्यांची भूमिका मला करण्याची संधी मिळते, हे दडपण खूप होतं. पण आनंद ह्याचा होता की जरांगे पाटील ज्या मागणीवर ठाम होते आणि ठाम आहेत, ती मागणी मला योग्य वाटली, त्याच्यामुळे त्यांची भूमिका पार पाडताना जेवढी अवघड गेली त्याच्या डबल सोपी गेली, कारण ती तळमळ माझ्यातून पण होती. त्याच्यामुळे एक माणूस म्हणून त्यांची तळमळ मला आवडली होती, त्याच्यामुळे भूमिका चांगली मांडली. दुसरी गोष्ट, मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की ज्या आंतरवली सराटीला आम्ही शूटिंग केलं, खरे लोकेशन वापरले, जरांगे पाटलाचं घर असो, किंवा पूर्वीचे त्यांचं काही उपोषणं केलेली गावं असो किंवा आंतरवली सराटीसारखं गाव असो, आम्ही आंतरवली सराटीमध्ये शूटिंग केलं. ज्या आसनावरती जरांगे पाटील साहेब बसले त्या आसनावरती त्यांना खूप व्ही आय पी लोकं भेटायला आली. फार राज्यातलं पॉलिटिक्स असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून सगळी लोकं भेटायला आली, पण ती जरांगे पाटलांच्या आजूबाजूला बसली. पण जरांगे पाटलांच्या आसनावर जरांगे पाटलांनंतर जर कोण बसला असेल तर त्या भूमिकेमुळे मला बसण्याची संधी मिळाली. बाबांचे मी आशी आभार व्यक्त करतो. सगळ्या देवांच्या आशीर्वादाने, आमच्या कर्तृत्वाने ती भूमिका मला करण्याची संधी मिळाली आणि एवढी चांगली भूमिका पार पडली की मी एकच सांगतोय की जसं जरांगे पाटील त्यांच्या आयुष्यात भक्कमपणे लढतायत तसं मी सिनेमात सुद्धा एवढ्या ताकदीने लढलो आणि सिनेमा एवढा सुंदर झाला आहे. त्याच्यामुळे आशा करतो की येणाऱ्या एकवीस जूनला राज्यामध्ये मराठी चित्रपटसृष्टीमध्ये हा सर्वात उच्चांकी चाललेला सिनेमा असेल अशी आशा करतो. परवानगी जरांगे पाटलांनीच दिली. आम्ही लाठीचार्ज झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जरांगे पाटलांना भेटलो. एक फक्त पाहण्यासाठी गेलो की काय नेमका हा प्रकार काय. ज्यावेळेस जरांगे पाटलांकडे आम्ही गेलो, सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या, सगळ्या प त्यांच्याकडून समजल्या, त्यावेळेस असं वाटलं की हा लढा कुठेतरी पडद्यावर आला पाहिजे. आपण पाहतो की मीडिया असेल, आपण मीडियाच्या बांधवांनी आपण काम करतो, कोण माणसं चर्चेत येतात, ठराविक काळासाठी ते राहतात. पण आज जरांगे पाटलांकडे मीडिया आहे, पण भविष्यात दोन वर्षानंतर राहील का नाही माहीत नाही. पण सिनेमा लाईन अशी आहे की ती आपले ज्याच्यावर सिनेमा बनलाय त्या व्यक्तीला अजरामर ठेवते, आपल्यानंतर पण अजरामर ठेवते. त्याच्यामुळे आम्ही एकच विचार केला की हा लढा जरांगे पाटील कसे लढले आणि त्यांनी काय काय केलं हे जर अजरामर ठेवायचं असेल तर ही गोष्ट पडद्यावर आली पाहिजे, सिनेमात आली पाहिजे. सिनेमा लाईन अशी की एका क्षणात घराघरात पोहोचणारं माध्यम म्हणजे सिनेमा. आणि त्यांचा सगळा लढा संघर्ष ऐकून आम्हाला असं वाटलं की हा सिनेमा करावा. जरांगे पाटलांना आम्ही विचारलं, त्यांनी ताबडतोब परवानगी दिली. आणि हा आपण जो प्रश्न केला होता की जरांगे पाटलांनी सिनेमा बघितला का, ह्या सिनेमाची जी स्क्रिप्ट आहे ही जरांगे पाटलांनीच आम्हाला सगळी दिली, त्याच्यामुळे त्यांनी स्क्रिप्टमध्ये सिनेमा बघितला आहे. आमचा वीस जूनला संभाजीनगरला प्रीमियर आहे, रिलीजच्या आदल्या दिवशी. त्या प्रीमियरला जरांगे पाटील प्रमुख उपस्थितीमध्ये असणार आहेत आणि त्यांच्या शुभेच्छा पूर्णपणे आमच्याबरोबर आहेत. त्यांचा लढा आताही तीव्र आहे, कारण ते व्यक्तिमत्व असं आहे की ते घेतल्याशिवाय मागं हटत नाहीत आणि निश्चितच त्यांच्या आंदोलनाला ह्या सिनेमाची खूप मदत होईल, कारण त्यांचं आंदोलन हे तळागाळापर्यंत पोहोचलं जाईल. कारण आपण पाहतो की समाज एवढा मोठा आहे, पाच सहा कोटी समाज आहे, पण पाच सहा कोटीतून प्रत्येक परिवारातून एक एक माणूस त्यांच्यापर्यंत पोहोचला आहे. पण परिवाराची परिवार त्यांचा संघर्ष जाणून घेण्यासाठी ते थिएटरमध्ये सिनेमा बघू शकतात. त्याच्यामुळे ह्या लढ्याला अजून ताकद येईल आणि आशा आहे की राज्यातली सगळी जनता या सिनेमाला बघेल आणि डोक्यावर घेईल.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.